हे चालू आहे ना?
ना, आता चालू झालं. आजा मा, कम माय डिअर, कमा कमा कमा, आजा आजा आजा.
काय करायचं? लाईक करे, सबस्क्राईब करे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा ये ना.
हा, आणि मग तुला ते बनवून देते ना कुंकू कुंकू आणि ते काय बनवते?
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. ए गार्गू, सबस्क्राईब करा.
आणि सांगते ना मम्मीला.
आमची गार्गी सांगत आहे तुम्हाला, सबस्क्राईब करा.
मम्मी, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ये ना मा.
एवढी चॉकलेट आहे ना.
बाबू, चला.
लाईक करा आणि चॉकलेट आहे तुझ्या फ्रीजमध्ये.
अरे वा. हो, आहे माझ्या फ्रीज मध्ये.
चॉकलेट आहे, जा पटकन सांगून दे.
माझ्या मम्मीला आताच नको म्हणू, तर सगळे यायचे आहेत.
हाय हाय.
काय म्हणशील? काय म्हणशील?
लाईक करो, सबस्क्राईब करो तुझ्या माईका.
ये ये मग ये. लवकर ये.
मांडीवर बस, मांडीवर बस.
बसते.
मग चॉकलेट देते ना मम्मी.
ये.
शीतल मम्मी चॉकलेट देते ना. हाय हाय करते ना.
दिसते गार्गी? हा? अरे वा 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 वा, गार्गी दिसते. हाय करशील ना? हाय करशील ना? हाय करायचं त्याच्यासोबत. माझी गार्गी हुशार आहे. आहे ना माझी गार्गी हुशार आहे का हुशार?
अरे वा, गाडीच्या फोटो निघत आहे.
बघ गार्गी किती हुशार आहे. आहे का?
कशी म्हणते तो? हाय करायचं.
हाय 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 कर, हाय कर.
हाय कर गार्गी. हाय कर.
हाय हाय बोल, हाय बोल गार्गी. हाय हाय हाय.
राहू दे, नाही लागत तुझ्या. हाय कर. तुझ्या अंदाजासारखं आहे.
माझी गार्गी हाय बोलते सगळ्यांना. हाय बोलते माझी गार्गी. माझी गार्गी हाय बोलते. गार्गी हाय कर बेटा. हाय. करा.
नमस्ते मॅम, नमस्ते.
जेवण झालं का तुमचं? पण तुमचं झालं का म्हणा जेवण?
मोठ्याने बोल ना, मोठ्याने बोल.
जेवण झालं का म्हणा तुमचं? कमेंट करा म्हणा, कमेंट करा म्हणा, मम्मीला कमेंट करा.
तिचा आवाज जातो का ग?
सबस्क्राईब करा, लाईक करा.
पुढे सरक ना गार्गी, पुढे सरक.
पुढे सरक ना गार्गी. गार्गी ये ना. गार्गी.
पुढे म्हणजे मागे नाही.
मागे नाही, पुढे, इथे.
म्हणजे हा, तिथे फोटो निघतो ना मग.
इथे. इथे, इथे, हा.
फोटो निघतो गार्गीचा. अजून पुढे जा, तिथे पुढे जा.
इथे पुढे ये. अश्विनी सोमोशी ताई, ही कोण आता ताई साहेब? ही गार्गी आहे, गार्गी.
पुढे ये, पुढे ये गार्गी.
गार्गी.
गार्गी इथे बेटा. अरे बाबा रे.
गार्गी, हा, हाय म्हणा, हाय म्हणा. जेवण झालं का म्हणा तुमचं?
जेवण झालं तुमचं?
हाय, हाय कसं करतात? हाय कर, हाय. मी आलो ताई, धन्यवाद म्हणा. Thank you, thank you म्हणा.
Thank you.
दादा, ताई, thank you.
Thank you.
Hi Gargi, hi, hi कर गार्गी, हाय. लाईक डन करा म्हण, लाईक डन करा म्हण.
धन्यवाद.
लाईक करा, लाईक करा.
हाय बेटा.
हाय बेटा. ते बघ, ते बघ.
हाय.
दादा, वकील दादा हाय बोलत आहेत. हाय.
अश्विनी ताई, श्री स्वामी समर्थ. Double like.
पहिला लाईक गार्गीसाठी, गार्गीसाठी लाईक आलेले आहेत. अनिल दादांनी पण लाईक केलेला आहे, धन्यवाद. जेवण झाले का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का दादा? सनदी, डबल लाईक डन. गार्गीसाठी डबल लाईक. अरे वा. गार्गी, तिथे बघ, बोल. सबस्क्राईब करा म्हणा. सबस्क्राईब करा, लाईक करा.
चार खाली मग मोठ्या.
मोठ्याने बोल ना गार्गी. गार्गी, मोठ्याने बोल ना. प्रमोशन साठी आली हो गार्गी, प्रमोशन साठी आली गार्गी, प्रमोशन साठी आली. बोल ना गार्गी, तुला सगळे हाय करत आहेत.
पाणी पिते आणते.
पाणी पिते, आणते ना तुझ्यासाठी. तू थकली का गार्गी? थकली तू? थकली का? दमली तू? दमली गार्गी, दमली, बोलून दमली गार्गी. गार्गी, गार्गी दमली.
अजून पी, अजून पी.
मागे सरक.
मीच केलं पाणी. माझीच गलती होय.
काय हे खूपच आहे हे पोरगी.
हा, राहू दे, जाऊ दे.
झोपते ना मी तिथं.
पायच राहतात सारखं काय.
जा, तू पण पाणी पिऊन घे जा. मडक्यातलं. चला, कमेंट करत चला. प्रमोशन साठी गार्गी आलेली आहे. Promotion, promotion.
बेटा.
मग तुला चॉकलेट देणार ना. हा, हा.
छोटी चिमुकली आली आहे प्रमोशन साठी.
कुठली नाही आहे. गार्गी ये.
गार्गी, गार्गी, चलो गार्गी, चलो बाय बोलो गार्गी.
दाताचं दातवण कुंकू घ्या काळं मणी येते ना तुला?
हे काय आहे?
गेला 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 झाला ना सोफा लवकर.
ठीक आहे, ठीक आहे सर.
गेला झाला ना लवकर.
तसंच करत जा ना तू. चलो गार्गी कम.
कुंकू घ्या काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी,
ये ये, सांग दाताचं दातवण घ्या का कोणी म्हणा.
कुंकू घ्या काळं मणी.
कुंकू.
घ्या काळा मणी.
हा, दाताचं दातवण.
द्या की द्या म्हणून.
ये ना गारू, ए गारू.
अरे जा मम्मीला बोलून दाखव त्यांना.
प्रमोशन साठी आली. हो, काळमणी म्हणते, काळमणी. ते व्हिडिओ बघत राहते ना, व्हिडिओ बघत राहते, त्याच्यासाठी कुंकू घ्या कुणी काळमणी बोलते.
कुंकू घ्या काळं मणी पटकन जा मम्मी. पटकन जा सांग.
चल ये.
गाऊन दाखव गाणं.
ये, गाणं बोल.
कुंकू घ्या काळा मणी, दाताच्या घाटावणी कुंकू घ्या काळा.
<laughs> 4 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन ताई. कशाबद्दल दादा? गार्गीचा व्हिडिओ बनवा ताई. हो हो, बनवते बनवते. दीदी कोठे आहे? मी घरी आहे ना. इकडे ये बेटा, इकडे.
पाहुणी आली आहे, पाहुणी आली आहे.
ही बहिणीची मुलगी आहे, बहिणीची.
दीदी.
ए दीदी, ए कूलर आहे तिथे, इकडे. चला, कुंकू घ्या कुणी काळमणी. हा गार्गी, गार्गी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
म्हणून दाखव दाखव दाखव.
म्हणून दाखव.
काळा मणी, कुंकू घ्या काळा मणी.
हा, दाताचं दातवण.
दाताच्या दातावणी काळा मणी, कुंकू घ्या काळा मणी.
<laughs> कुंकू घ्या कोणी काळमणी. हो दीदी, दीदी आहे. दीदी ये ग, ये, मामा बोलवत आहे, ये ये लवकर ये.
हाय म्हण.
हाय म्हण, ये माझ्या मांडीवर बस.
मांडीवर बसा म्हणजे चॉकलेट आणलं का म्हणा.
ये. चॉकलेट द्या म्हणा मला. चॉकलेट आणला का म्हणा तुम्ही?
चॉकलेट.
तुम्ही चॉकलेट आणलं असेल तर. ए पोरी, ए कुंकू घ्या काळमणी, इकडे ये.
मी तुला म्हणत का कुंकू घ्या काळा,
तुमचे ताई साहेब नमस्कार. हो हो, बसली आहे ताई साहेब, ए बसली आहे.
नाही.
सिस्टर, हे कोणाची मुलगी आहे? बहिणीची आहे, बहिणीची मुलगी आहे.
कुंकू घ्या काळा मणी असं का?
ये ये बेटा ये.
जास्त म्हणे की
गार्गी नाव आहे, गार्गी. गार्गी बघ, चॉकलेट पाठवले तुझ्यासाठी. ये ये, मी दाखवते. कॅडबरी आहे बघ, कॅडबरी याच्यासाठी बघ, दिसली?
कॅडबरी.
काय केलं का?
नाही, जाताचे कुंकू कुंकू घ्या काळ म्हणजे काय?
मोठी दीदी कर बरं दाताचं दातवण करून दाखव बरं व्हिडिओ.
काय केलं?
काय प्रमोशन नाही करत ना काही नाही तू. संजू उफाडे दादा हाय.
पेनाचा हो, पेनाचं ठेवतो काय? कोणाच्या?
या तिथं दाखव, तिथं दाखव, फोटो हे बघा माझ्याकडे पेन आहे.
ये ये दाखव.
माझ्याकडे पेना.
अजून दाखव सामान, काय काय सामान आहे तुझ्या पाऊच मध्ये दाखव, सर्वांना दाखव.
बस पाऊसचं सामान दाखव.
सामान दाखव बस बस. दाखव, एक एक दाखव. पेन आहे सांग.
पेना.
अजून
अलका गोरे ताई हाय.
पेन्सिल आहे दाखव.
पेन्सिल.
कुंकू घ्या कुणी काळमणी हे गाणं म्हणूनच खास आवडलं. हो हो हो. हेमंत ताई जेवण झाले का? हो हेमंत दादा.
ये देखो मेरे पेन दिखाओ नया नया बोलने से.
कुंकू घ्या कुणी काळमणी. मुळावर आहे डिपेंड. मूड चांगला राहिला खेळत आहे आता नाचू नाचू. ए कुंकू घ्या कोणी काळमणी ये ना बेटा, ये ना गार्गी, गार्गी ये ना का
ये इतने पेन और आगे मासी, ये देखो इतने पेन मासी, ये इतने पेन ब्लू ब्लू है, रेड है
नाही का असं का? ताई मुलीला खोटी आहे <laughs> दाखवा लागते.
और मासी
हो जवळ असतो तर घेऊन आलो असतो. हो खोटं खोटं सांगा लागते चॉकलेट आहे ये, तेव्हा येते ते.
बाबू
आज किलबिल जास्त आहे. हो हो.
जॉन बनायचे.
हा इकडे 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 इकडे.
बाबू आहे, बाबू आहे,
नाही ना.
ए गारू गारू गारू
बाबू आहे.
काय आहे
गारू इकडे. काय जेवली तू सांग सगळ्यांना.
काय खाल्लं?
काय खाल्लं, काय जेवण केलं तू गार्गी? हे माझ्या आ <laughs> हो काय ग?
अंडा अंडा अंडा.
ए गार्गी
मैं तेरा रानी हुकुम का इतना सांग मैं तेरी रानी तू मेरा हुकुम का
ये गाणं म्हणून दाखव ये, मग तुझ्यासाठी सगळे चॉकलेट पाठवणार आहात.
काय कॅडबरी.
म्हण.
कॅडबरी रुकू रुकू.
मैं तेरी रानी
मैं तेरी रानी रुकू.
<laughs> मैं तेरी राणी रुकू रुकू, ते गाणं नाही का नवीन, मैं तेरी राणी
धना धना धना.
तू मेरा हुकुम का इक्का.
हुकुम का इक्का, ते म्हणून राहिली ते. तुमची सख्खी बहीण आहे का ताई? नाव काय आहे? हो सख्खी बहीण आहे ना, 3 नंबर. काजल, काजल, काजल नाव आहे.
मैं तेरी रानी
जाहीद अत्तर दादा जेवण झालं का ताई? हो जाहीद दादा.
मैं तेरी रानी. मासी देखो, ये चार पेन का 10 रुपए.
ये थोड़ी ब्लैक चालते हैं.
चलो कमेंट करो, कमेंट करने वालो.
दाखव ना, ते पण चालते, दाखव ना.
काय खाल्लं मी? खाल्लं बा चटणी. राज चारूल लाईक डन, धन्यवाद. ए गार्गी इकडे ये, ये ना, ये ना, ये ना, सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला.
कॅडबरी आहे ना फ्रीजमध्ये, कॅडबरी आहे.
ए गार्गी ये ना, चॉकलेट देते ना.
कॅडबरी आहे ना, कॅडबरी चॉकलेट चांगलं कोणीतरी चॉकलेट दिलं तुला.
ए गार्गी सबस्क्राईब करना माझ्या मम्मीच्या चॅनलला. नाही
सबस्क्राईब करा मम्मीच्या चॅनलला.
हा किलबिल डान्स करते का हो? चिकन बिर्याणी खाल्लं का? नाही ना. हो, प्रमोशन साठी आणलाय तिला. मग काय? साधं चटणी, कधी चटणी पण खा लागते की नाही? काजल ताई तुमची शीतल ताई एकच नंबर, नाद नाही करायचा शीतल ताईचा. ए कम ऑन, चलो गार्गी प्रमोशन करो. Good night, good night. 2:30 वाजता जायचं आहे यांना. मी म्हटलं येऊन जा इकडे, 2:30 वाजताचा कॉल आहे ना. झोपले का? झोपले? लाईक करता चला, कमेंट करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला.
इथे डान्स इथे मग तुझे फोटो निघते, इथे फोटो निघते.
ए ये डान्स कर, ये ये, हे मामा लोक आले आहेत सगळे.
इथे डान्स कर सर्वांना दिले फोटो निघतो तुझे.
कमॉन. ए गार्गी, ए मामा सगळे आलेले आहेत तिथं तुला बघायसाठी.
मी लावून देते डान्स, डान्स लावून
मी आलो, आले का फॅमिली? हो. ए ए तर महेश मामा आले इकडे लवकर.
मी डान्स लावून देते हुकुम पाहिजे.
डान्स चल, गाणं म्हणून दाखव. शुभरात्री.
मैं तेरी रानी
सागर शिंदे दादा जेवले का हो? सागर दादा.
मासी वो नहीं, सीधा गाना बोलू.
ताई डॉल्फी काय करत आहे? डॉल्फी हे आहे, तिच्यासोबत खेळत आहे.
ये गाणं गाणं.
ए इकडे गाणं नको, गाणं नको, गाणं नको लावू, ते कॉपीराईट येते ना, कॉपीराईट. <laughs> आज वाईफ आहे लाईव्ह जॉईन. वाईफ आहे का? गार्गी कोण? ही बहिणीची पोरगी, बहिणीची मुलगी. भाग्यश्री ताई हाय. ए हुक्का इकडे. डोली कुठं आहे? अहो दादा मी शोधते त्याला. माहिती आहे का डॉलीच्या?
ताई तुम्ही
आईकडे आता नाही, मी घरीच आहे.
लावले.
मोठी बहीण कोणती? मी सगळ्यात मोठी.
ताई मोबाईल
बडी ती बडी, मैं सबसे बडी. बंद केली ना? ही तर एकच नंबर आहे ताई. हो, ते आपल्या वजन तरी पण तिच्या वजनानुसार ते लई डान्स करते ती. जेवण झालं का भारत सिंग दादा? झालेलं आहे. बेडवर बसेल कोणती? लक्ष्मण दादा 7 नंबरचं लाईक डन, धन्यवाद. ए, इकडे संजू दादा गुड डान्स. किलबिल किलबिल नाव ठेवायचं. भारत सिंग दादा नात नात नाही. भारत सिंग दादा तुमची नात का? नाही, माझी नात नाही. 8 नंबर लाईक डन. जास्त मुलं लाईव्ह लागायची नाही, तुम्हाला मी सांगितलंय आहे, नाहीतर तुम्ही कशाला घेता? ओ दादा, मी आज पहिल्यांदा घेतलं त्या पोरीला. 8 नंबर काजल ताईंना चॅनल खोलून द्या.
गुलाबी साडी,
नाही काजल ताई मोठ्या फॅमिलीमध्ये राहते.
गुलाबी साडी,
फॅमिली
मासी गुलाबी साडी.
आहे म्हणा, चॅनल बंद केलं.
पण चॅनल होतं तिचं, पण बंद केलं. ती नाही सांभाळू शकत चॅनलला. होतं क्राफ्ट क्राफ्ट चॅनल होतं तिचं पण, आणि 500-600 सबस्क्राईब पण झाले होते ना, व्हिडिओला छान व्ह्यूज पण येत होते, पण ती नाही करायची.
500 सबस्क्रायबर पण आहेत. हे
तिकडे मुंबईला राहायची ना ती, तर मुंबईला कसं ती करायची.
ठुमक ठुमक करते.
आता ती इकडे ट्रान्सफर झालं तिचं, त्याच्यामुळे नाही जमत. श्वेताजी ताई, हाय ताई, जेवण झालं का ताई तुमचं? माहेरचे आले म्हणजे मज्जा मग. हो महेश दादा. चायनीज कोणाला नाही फोन केला नाही तुम्हाला? तुमचा उघडता येत नाही का ताई? तुमचा फोनचा चॅनल उघडता येते ना दादा? श्वेताजी ताई बोलत आहेत, हो झालं जेवण. श्वेता ताई श्री स्वामी समर्थ. माझं पण झालं श्वेता ताई. चल प्रमोशन कर चॅनलचं.
इधर इधर
गार्गी प्रमोशन कर.
इकडे का तू छोड़ देना उसको.
माझं पण झालं श्वेताताई. काय आहे ग हे? काय आहे ग हे डॉल्फिन? मी हे व्यवस्थित केलं आहे तुम्हाला याच्या अगोदर.
इकडे का.
आशुताई श्री स्वामी समर्थ. श्वेताजी ताई बोलत आहेत. मी बरोबर सांगतो ना, काय वाईट सांगितलं नाही दादा? मी काय बोललीच नाही तुम्हाला, वाईट सांगितलं नाही बोलली. हेच बोलले तुम्ही की मुलांना घेऊ नका लाईव्ह वर, बरोबर बोलले.
कुणाची मुले मुलगी तुमची? एक मुलगी का दोन मुले? काय चाललंय बाकी? जेवण झालं का नाही? आहे ना, बहिणीची पोरगी आहे, बहिणीची मुलगी. चलो चलो, कमेंट कमेंट. अरे त्यांना सांगत नाही, मुलांना नाही सांगत ताई, लाईव्हला जातो. तुमच्या मोबाईलचा चॅनल उघडा आता. माझी आग्रहाची विनंती त्या ताईला सांगतो.
हा बेटा काऊन लात देत आहे?
जेवण झालं का? हो, जेवण तर झालं बा. अक्षदा हाय. चलो कमेंट करो, कमेंट करने वालो. बारक्या ताईची मुलगी आहे. हो, बारकीची आहे, बारकीची मुलगी आहे. ए बारकी, इकडे ये, माझ्या मांडीवर ये. काका आले, सर्वांचे काका आले. पुणेकर काका आले. नमस्कार काका. नमस्कार मोठी ताई, नमस्कार नमस्कार. बापरे, हे पोरगी. इकडे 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 इकडे, नमस्कार कर. ज्येष्ठ नागरिकाला आहे त्यांना दंडवत. हो हो, ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत, त्यांना दंडवत करा. दशरथ दादा बाय. ताई शुभरात्री, शुभरात्री. मी पण आता बंद करणार. भारत कंसे हाय, नमस्कार. बंद करू का हो? दशरथ भाऊ नमस्कार. बस 5-10 मिनिटात बंद करणार आहे. अश्विनी ताई नमस्कार बोलत आहे. ठीक आहे काका. तसं सकाळी आम्हाला पण उठावं लागते आणि यांच्या तर 2:30 वाजताचा आहे कॉल आता. अरे वा, गार्गीने मला दिलं. दोघींना माझ्याकडून चॉकलेट. उद्या संध्याकाळी संध्याकाळी लाईव्ह आले तर त्यांना चॉकलेट देणार आणि जास्त लाईव्हला जायचं नाही. नाही नाही नाही. काय होतं मग स्पेशल? काय नाही, साधं जेवण. पुणे तिथे काय उने. नमस्कार काका. पीके है क्या?
पंकज, रामकृष्ण हरी पंकज. ओके बाय सर्वांना. उपास सोडायचा आहे चतुर्थीचा. हो हो, सोडा सोडा. संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा ज्येष्ठ नागरिक. लाईक डन 11 नंबरचं, धन्यवाद. मला वाटलं मटन हो हो काय? नाही ना, करणार ना मटन, आज नाही केलं पण. ज्येष्ठ नागरिक कोणाला समजले जात आहे? पीके काका, पीके पीके.
दाताचे दात
एका चर्चेत गल्ला, कोण जाईल दिल्लीत? भाजप येईल का शिवसेना येईल, राष्ट्रवादी येईल का काँग्रेस येईल? पण घरापुढे चार झाडे लावा, सावली मात्र नक्की येईल. बरोबर आहे. ही मोदीची नाही माझी गॅरंटी, मोदीची नाही काका, दादाची गॅरंटी, दशरथ दादांची. बरोबर आहे. एक चर्चा गल्लीत, कोण जाईल दिल्लीत? भाजप येईल, शिवसेना येईल, राष्ट्रवादी येईल की काँग्रेस येईल? पण घरापुढे चार झाडे लावा, सावली मात्र नक्की येईल. मी सोडला उपास.
पैर उठा के
हो का?
पैर उठा के मैं
बाबासो माने दादा नमस्कार, शुभरात्री सर्वांना. Like done. Babaso Mane दादा धन्यवाद. आपण पण आता एंड करू लाईव्हचा, कारण आपण पण जास्त जागू शकत नाही रात्री, आपल्याला जागणं नाही होत. पीके नाही समजले त्यांना. वन मॅन शो काका, हो वन मॅन शो काका, one man show, one man show काका, मराठी वन मॅन शो.
Don't touch my face.
चलो शुभरात्री सगळ्यांना.
गार्गी झोपून जा काय वेळ.
आम्ही पण शुभरात्री आता. राखचंद शिंदे दादा कसे आहात? मी बरी आहे दादा. उद्या या लाईव्हला सगळ्यांनी, उद्याच्या लाईव्ह अटेंड करा सगळ्यांनी. मी 10ला सोडला उपास, कारण सोडायचा टाइमच तो होता. हो काय, 10चा होता आहे ना. शुभरात्री. आज मला उशीर झाला, काही हरकत नाही. उद्याला या लाईव्हला, उद्याला नक्की या सगळ्यांनी लाईव्हला. चला शुभरात्री, शुभरात्री, गुड नाईट.
अनु बंडल नाही सुई आहे.